कदमवाडी महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी कदमवाडी निमसोड एक दी माझ्या नावाने चांग, बले। चांग बले बोला मित्रांनो बघा यात्रेचं मैदान म्हटलं की असा सगळा साज दिसतो आणि सर्वात महत्वाचं की आ, गांधी टोपी किंवा वारकरी टोपी आता आपण वारकरी टोपी म्हणतो प्रत्येकाच्या डोक्यावरती जुनी माणसं आणि कदमवाडीचं परंपरेचं मैदान अनेक वर्षाची परंपरा या मैदानाला लाभलेले एक महाराष्ट्र केसरीचा दर्जा या मैदानाला आता देण्यात आलेला आहे मैदानाला महाराष्ट्र केसरी हिंद केसरीचा दर्जा कधी देतात की तो मा, ते मैदान तेवढ्या ताकदीनं ते गावकरी घेत असतात बैलगाडी मालकांवरती अन्याय करत नसतात त्यावेळेस हा दर्जा मिळत असतो असं यांचं मैदान आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे ही चॅनेल मैदान रिपोर्टर असतील चांगबल असेल किंवा शेतकरी राजा सारखे इतर चॅनेलही या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेले कारण मैदानाला निमित्त आहे महाराष्ट्र केसरीचं अ आपण सुरुवात करूया आपल्याबरोबर अनेक जुने झेंडा पंच असतील जुना प, जुने पंच तसेच संपूर्ण ग्रामस्थ या पंचक्रोशीतील या ठिकाण आलेले आहेत पाठीमागत ट्रॉप्या वगैरे हो ठेवलेल्या आहेत सर्व आपण मुलाखत जाणून घेऊ दादा नमस्ते, नमस्ते। प्रथम नाव सांगा आपलं बालचंद्र मोहन कदम काय सांग चाल आता मैदान तर आपलं देखणं होतच मैदानाची रूपरेषा आणि बक्षीस वितरणा संदर्भात किंवा काय वेगळं मैदानाला या आहे असं मैदान हे पारंपरिक ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त जरवर्षी भरवलं जातं हे पस्तीसवं वर्ष आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे मैदान संपन्न होईल गुरसाळी फाटीवरती मैदान हे ओपन बैलगाडा शर्यत आम्ही दरवर्षी ठेवतून याही वर्षी, वर्षी तीच परंपरा आम्ही पुढे नेत आहोत मैदानाचं स्वरूप बक्षिसाचं स्वरूप म्हटलं तर पहिलं बक्षीस एक लाख अकरा हजार द्वितीय एक्क्याऐंशी तृतीय एकसष्ट चतुर्थ एक्केचाळीस हजार पंचम एकतीस हजार एकवीस हजार पंधरा हजार आणि अकरा हजार आठ असे आठ बक्षीस आम्ही ठेवलेले आहेत प्रवेश फी अकराशे रुपये ठेवलेले आहे नक्कीच आणि जुनी परंपरा आहे किती वर्षाची साधारण पस्तीस वर्षाची परंपरा आहे पस्तीस वर्षाची परंपरा आहे आणि पावसाळा म्हटलं की कदमवाडी सगळ्यांना आठवण श्रावण महिन्यातलं पावसाळ्यातलं पहिलं मैदान आमचंच असतंय आणि रेकॉर्ड ब्रेक गाड्या सुद्धा पावसाळ्यात रेकॉर्ड ब्रेक गाड्या असतात नक्कीच अनेक मंडळी जाणती आपण त्यांच्याकडे पण जाऊया मैदानात आगळी वेगळी काय एखादी गोष्ट आगळी वेगळी म्हणजे वे आम्ही सेमीला दोन नंबरला उतरणार आहे गाडीला आम्ही पाच हजार मानाचा गुलाल आणि ढाल देण्यात येणार आहे आणि जे महाराष्ट्र तिसरी ड्रायव्हर होणार आहेत आठ दहा ड्रायव्हर होतील त्यांना आमच्याकडून एक सन्मान चिन्ह आणि मानाचा फेटा श्रीफळ देऊन आम्ही सन्मान करणार आहोत नक्कीच धन्यवाद एक वेगळी गोष्ट सोशल मीडिया आली अनेक झेंडा पंच आले परंतु जुनी झेंडा पंच तेथील एक नाव दादा नमस्ते नमस्ते प्रथम नाव सांगा आपलं होपोटा कदम काय एक पस्तीस वर्ष हे मैदान अगदी जोमानच चालवित आलेलो आहे आणि कोणा अन्याय आतापर्यंत आलेलो नाहीच आहे आता तसं कदमवाडी छोटसच गाव आहे मैदान महाराष्ट्र केसरीचं नाव झालंय आम्ही कुणा आतापर्यंत अन्याय होऊन दिला नाही म्हणून आमच्या मैदानाला भरपूर अशा गाड्या येत आहेत पूर्वी मोठमोठ्या गाड्या येत होत्या मोठ मोठ्या गाड्या येत होत्या काय त्या काळचं काय सांगता का काय सांगतो जे पी पाटील तुमचे तानाजांना जिंती आणि सैदापूरकर साखराळकर युवानापा सोराडकर असे भरपूर असे नाव आमच्या देण्यात पण आता सांगू शकत नाहीत नक्कीच आणि आता काय आव्हान करचाल महिला तुमच्या मैदानाला येण्यासाठी लोकांना जास्त नोंद करण्यासाठी आता जास्त नोंद नोंद तर चालू केलेली आहे तिने एकतीस तारखेपर्यंत सर्व नोंद करून घ्यावी आणि भरपूर प्र, प्रतिसाद द्यावा आम्हाला आम्ही विनंती करतो काय सांगताल कदमवाडीचं हे बैलगाडी शर्यतीचं मैदान आणि या मैदानाविषयी हे आमचं बरेच वर्ष जुनं मैदान आहे त्यावेळेला आमच्याकडे भरपूर गाड्या यायच्या जे गाडीवान काय बोलायचे की या गाडी मैदानात आलो ना ते आमचं पूर्व वर्ष म्हणजे फायनल मध्ये निघत असते असतो लागतंय लागतंय त्यामुळे भरपूर गाड्या यायच्या आमच्या बाजूला मोठमोठे मैदान असायची पण ते आमच्याविषयी आम मोट आम कमी गाड्या यायच्या आता गाव छोट पण महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला आनंद वाटतो की आम्हाला नक्कीच ना हो बघा गावाला आनंद वाटतोय सगळी जुनी जाणती लोक आहेत आणि हे कदमवाडीचं मैदान बाबा नमस्ते नमस्ते नाव सांगा तुमचं पंढररावजी यादव आता गाव कदमवाडी हा कदमवाडी आणि मैदान तुमच्या गावात भरतोय एवढा मोठा सोहळा भरतोय काय सांगता आमच्या मैदानाला पस्तीस वर्षाची परंपरा आहे पस्तीस वर्षाची परंपरा पण आम्ही आजपर्यंत कोणाला लबाड रिपोर्ट दिला नाही झूठा रिपोर्ट आणि आमच्या मैदानाचे आहे माहित आहे का रिझल्ट जो आता पक्का असतो कोणावर अंडी जा केली जात नाही किंवा गावचा किंवा इथलं किंवा तिथलं मैदान असं सांगून किंवा बैलगाडीचा येणार केली जात नाही जवळी केली जात नाही महाराष्ट्रात नाव महाराष्ट्रात नाव येण्यासाठी हे महाराष्ट्र केसरीसाठी ह्या गावाचं नाव उपलब्ध झालेलं आहे ती परंपरा कायम सोरबी राहावी याची आमची इच्छा आहे नमस्ते नमस्ते दादा साहेब कदम काय आता मैदानाविषयी बाकी आपण जाणून घेतलं थोडस मैदानाची नियमावली किंवा वेगळं काय या मैदानात असणार आहे नियमावली म्हणजे खाट खाली जे पट्टीला नियम आहे तो अखिल भारतीय संघटनेचा नियम आहे तोच राहील फाटीला लॉबी निकाल आहे पण बैलाचा पाय किंवा चाक जर पलीकडे गेलं तर निकाल दिला जाणार नाही एक बैल एकदाच पळेल आणि जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर पाच गटाच्या अगोदर ऑब्जेक्शन घेऊ शकता आणि जर गटाला सामान उतारली गाडी तर चाल दिली जाईल आणि सेमीफायनल ला जर सामान उतरली तर संघांमत होईल किंवा चिठ्ठी उडवली जाईल म्हणजे अखिल भारतीय संघटने एक आव्हान केलं तरुण व्यक्ती म्हणून तुम्ही काय बैलगाडी मालकांना आव्हान करताल बैलगाडी मालकासने एवढंच आव्हान आहे की सगळ्यांनी लवकरात लवकर नोंद करून ग्रामस्थांना सहकार्य करावे आणि प्रेक्षक असे पण एक आव्हान आहे की मैदानाचा आनंद घेताना जे बैल आहेत किंवा बैलगाडी वाहनांवर अन्याय नाही झाला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी मैदानाचा आनंद घ्यावा काय लोकांना आव्हान करताल आणि एक महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला तुम्हाला मी पहिल्यांदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य त्यामध्ये दे अध्यक्ष शेवा असतील कार्याध्यक्ष दत्ता भाऊ गायकवाड वडकीचे आणि रेटरेचे आप्पा उपाध्यक्ष सचिव विलास जाता देशमुख जिल्हाध्यक्ष धनाजी ताते शिंदे तालुक्याचे आमचे अध्यक्ष रविदादा फाळके आणि उपाध्यक्ष तुषारदादा या सर्वांचं मी पहिल्यांदा आभार मानतो की आम्हाला पारदर्शक मैदानाला मी खटा तालुक्यातलं एक नामांकित श्रावण महिन्यातलं पारदर्शक मैदान या मैदानाला आपण महाराष्ट्र केसरी हा किताब तुम्ही जाहीर केला त्याबद्दल आम्ही ग्रामस्थांच्या वतीने मी प्रथमता त्यांचं हार्दिक आभार मानतो मैदानाची रूपरेषा म्हणजे मैदानाचा पल्ला नऊशे फुटाचा आहे बॅरिगेड आम्ही सातशे फूट बरोबर ठेवलेला आहे येणाऱ्या जे खाद्याची दुकानं आहेत त्यांना मी एक विनंती करतो की फक्त आयोजक सांगतील त्या ठिकाणी स्टॉल लावा जेणेकरून पुढं अडथळा निर्माण होणार नाही ऍक्सिडेंटचं प्रमाण जरा जास्त असेल जर तुम्ही आखणी वगैरे केलेली आहे आम्ही त्या पद्धतीने आम्ही एक तास टाकणार आहे ट्रॅक्टरने त्या पलीकडे त्यांनी हे करून घ्यायचं आयोजक असतीलच त्यांना वारंवार सूचना दिल्या जातील आणि येणाऱ्या प्रेक्षकांना माझी नम्रतापूर्वक विनंती असेल की बॅरिगेड लावले बॅरिगेडच्या आत कोणीही यायचं नाहीये समोर जे फाटी आहे फाटीच्या आम्ही एक शंभर फूट आम्ही पब्लिकला आम्ही रोखण्याचा शंभर टक्के आयोजकाकडून प्रयत्न करू आणि ते सक्सेस करू बैलगाडी वनावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही अशी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मी विनंती करतो आणि सर्वांना विनंती कर करतो की एकतीस तारखेच्या आज सर्वांनी नोंद करून घ्या म्हणजे आम्हाला पुढचं नियोजनाला आम्हाला थोडंसं सोपं जाईल नक्कीच धन्यवाद